लोक श्रीमंत होते, पण आता लोकांकडे श्रीमंती आली, भौतिक दृष्ट्या लोक श्रीमंत झाले, पण विचारांनी लोक एकदम कंगाल झालेले आहेत. बघा तुम्हाला सांगतो, कोणी कोणाला विचारायला तयार नाही, कोणी कोणाला मानायला तयार नाही, कोणी कोणाचा आदर करायला तयार नाही, मायबापाची सेवा करायला कोणी तयार नाही, भाऊ भावाला विचारत नाही, बहीण भावाचं पटत नाही, एकदम एकमेकांवर कुरघोडी करतात लोक. अन्याय अत्याचाराची सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे, रागाचं द्वेषाचं प्रमाण वाढलेलं आहे. भगवान बुद्ध म्हणाले प्रेमाने जगाला जिंकता येते, पण तुमच्यामध्ये प्रेम असायला पाहिजे, तुमच्यामध्ये आपुलकी जिव्हाळा असायला पाहिजे म्हणाले भगवान बुद्ध. परंतु इथे माणूस माणसाला पाण्यात पाहतो आहे. एकाला वाटते माझ्यापेक्षा पुढे कोणी गेलं नाही पाहिजे, माझ्यावर कोणी श्रीमंत झालं नाही पाहिजे, माझाच बंगला गावात एकटाच राहा, दुसऱ्याचा बंगला झाला नाही पाहिजे माझ्या बंगल्याच्या तोडीच. माझ्याकडे टीव्ही जो आणला तो माझ्याकडेच असला पाहिजे, दुसऱ्याच्या घरी तसा टीव्ही नाही आला पाहिजे. माझ्या पोरीचं जसं लग्न मी धूमधडाक्यात लावलं तसं दुसऱ्यानं लावू नये म्हणते. म्हणजे सगळं काय भेटावं ते मलाच भेटावं, सगळं काय असावं ते माझ्याकडेच असावं, माझाच बोलबाला असावा, असा लोकांचा विचार आज झालेला आहे. म्हणून कोणी कोणाला त्रास देतोय, कोणी कोणाला परेशान करतोय, लोकांमध्ये ईर्ष्या वाढली आहे, द्वेष वाढलेला आहे. परंतु भगवंताचा विचार आहे, भगवंताचा कर्म सिद्धांत आहे, या जगात शेरात सव्वा सेर मिळत असतो. काय मिळतो तुम्हाला माहिती आहे? शेरात सव्वा सेर. इकडं शेर सव्वा सेर माहिती, आदली पाहिली अगोदरची माप होती, आता किलोच नंतर आले पाव किलो अर्धा किलो, शेर सव्वा सेर होत ना, तर शेरात सव्वा सेर मिळत असते. भगवान म्हणाले पृथ्वी गोल आहे, निसर्गाचा नियम आहे परिवर्तन. निसर्गाचा नियम कोणता आहे? परिवर्तन, बदल. जे आज आहे ते सारखंच राहत नाही, जे उद्या असेल ते सारखंच राहत नाही. आता आज काल एका शेतकऱ्याने सांगितलं 2-4 दिवसापूर्वी, घरी बसून मोटर लावून बंद करतो म्हणजे. आता हा विचार जर 10 वर्षापूर्वी सांगितला असता तर वेड्यात काढला असता की नाही? म्हणजे बदल झाला की नाही बघा, तंत्रज्ञानात बदल झाला, माणसात बदल झाला, जगात बदल झाला, सगळं. आमच्याकडे आमच्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीला साजापूरला हे आमचे सामनेर होते, वसमतचे आले होते, तिथे एक पेरूचं झाड लावले कुठं आहे आम्ही, ते झाड एवढंच आहे, एक फुटही नसेल, त्याला 3 पेरू लागले होते, आणि ते लागले बिकन, पिकले बिकन, खाले बी, आणि एवढं फुटभर झाड. आता बदल झाला की नाही? म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा पेरूच्या झाडावर जायचो पेरू तोडण्यासाठी, आता खाली बसून मांडी घालून बसून त्याच्या समोर खाऊ शकतो. तर बदल हा निसर्गाचा नियम आहे, हा भगवंताचा विचार आहे. त्यामुळे कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल, खुमखुमी काढत असेल, अहंकाराने वागत असेल, ईर्ष्येने वागत असेल आणि मुझे कोण क्या करेगा असं म्हणत असेल, आमचं कोणी काही करू शकत नाही असं कोणी म्हणत असेल, समजा या जगात व्यवहारात वागताना तर त्याचं म्हणणं खोटं ठरते आणि त्याला कोणीतरी भेटते. निसर्गाचा नियम आहे, त्याला धरून एक दृष्टांत आहे, तुम्ही तो ऐकलाच असेल, पण आपण पुन्हा सांगतोच, कारण दृष्टांत सांगितला की पटकन लक्षात येते. म्हणून बघा, एका जंगलामध्ये एक तलाव होता. कोणाच्या नादी लागावं कोणाच्या नादी लागू नये हे समजलं पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण प्रत्येकाला तेवढी बुद्धी नसते. आपली प्रत्येकाचीच बुद्धी काय चालत नाही, कारण बुद्धीचं लिमिटेशन आहे. तुमच्या सिम कार्डाचं जसं रिचार्ज केलं की नाही, आता अगोदर महिनाभर होता, आता 28 दिवस केलं त्याने. माहिती आहे ना तुम्हाला? हे लय मोठं याच्यामध्ये आर्थिक कारण आहे त्याच्या मागे. तर कोणत्याही गोष्टीची एक लिमिट असते, मर्यादा असते. मर्यादा क्रॉस केली की गोष्ट बिघडते. तर जंगलामध्ये तलाव होता, तलावात माश्या होत्या. माश्या माहिती आहे ना तुम्हाला? माश्या म्हणजे मच्छी. त्याच्यात खेकडे होते आणि बगळे होते तिथे येणारे त्या तलावावर. तर मग पावसाळ्यात पाऊस पडला, तलावात लय पाणी जमा झालं. मग जसं जसं हिवाळा लागला, हिवाळा गेला, उन्हाळा लागला, तर ते पाणी तळ्यातलं आटत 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 आलं. आता माश्या होत्या बिचाऱ्या, ते बगळ खाऊ खाऊ टाकायचे, काही काही माश्या राहायच्या. तर पाणी आटत आल्यावर या बगळ्यातला ते खाऊ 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 तोंडाला जास्तच पाणी सुटलं याला. याला वाटलं बाबा हे एकदाच खाऊ की काय, आता कोणा कोणाला वाटते असं. मग अजीर्ण होते, एकदा खाल्ल्यावर थोडं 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 खाल्लं की फायदा होते, एकदा खाल्लं की त्याचा साईड इफेक्ट होते. मग ते बगळा होता की नाही त्या तलावाच्या काठावर येऊन बसायचा, खेकडा पाहायचा त्या तलावातला त्या बगळ्याकडे, आणि माश्या काही टकमक टकमक पाहायच्या, कारण काही माश्या त्याच्या चोचीत पकडायचा आणि ते खायचा. पण या बगळ्याला लय हाव सुटली. हाव समजते ना तुम्हाला? बापा तुम्हाला कशी नाही समजणार हाव? हाव कुणाला नाही समजत, हावसाठी तर सगळं चाललंय. तू कसं नाही बाबा. तर मग हाव सुटली बगळ्याला, आणि बगळ्याच्या तोंडाला जास्तच पाणी सुटलं. त्याला वाटलं मी एकदा गटकन गिळू की काय सगळ्या माश्याला, पण मग गिळावं कसं, तर पाणी होतं साधारण. तर हे बगळा त्या माश्याला म्हणाला की बघा इथून काही अंतरावर दुसरा तलाव आहे, त्याच्यात लय पाणी आहे, बारमाही, त्याचं पाणी कधीच आटत नाही. तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवला तर मी एका एकाला एका एकाला तिकडे घेऊन त्या तलावात सोडू शकतो, कारण जास्त माश्याला घेऊन जाऊ शकत नाही, माझा जीव छोटासाच आहे. तर माश्यानं मीटिंग भरवली, विचार केला बा खरं खोटं काय, कारण हे तर आपल्या जवळ बसून माश्या खाते, हे आपल्याला म्हणजे तुमचा प्राण वाचवतोय, तर विश्वास कसा ठेवा. तर बगळ्याला समजलं की हे असा विचार करत असतील की विश्वास कसा ठेवा. बगळा हुशार होता. आता काही काही लोक हुशार असतात, पण ती हुशारी करता करता कधी अंगलट येईल हे समजत नाही. तुम्ही तसं नका करू म्हणजे झालं.
हुशारी टिकत नाही जास्त कोणाची असो. मग ते बगळ्याला ही गोष्ट समजली की असा असा विचार करत असतील. आणि माशा म्हणाल्या, तुमच्यावर कसा काय विश्वास ठेवा, तुम्ही रोजच आमच्यातल्या एका एकाला पकडून खाऊ लागले. तर बगळा म्हणाला, तुम्हाला जर विश्वास नसेल तर माझ्यासोबत कोणीतरी एक जर चला, जर मी त्यांना तलाव दाखवला नाही आणि परत आणून सोडलं नाही तर माझ्यावर विश्वास ठेवू नका, गणित सोपं आहे. तर माशा त्या माशा माशा म्हणजे ठीक आहे बा. तर त्यांच्यात एक माशा होता, त्यांच्यातला मालक कारभारी, ते म्हणला ठीक आहे मी जातो. त्यानं धरलं चोचीत बगळ्यानं त्या माशाला, वर उडालं आणि उडालं खरंच काही अंतरावर एक तलाव होता. यानं त्या तलावावर फिरवलं, यानं दाखवलं, त्या माशाने पाहिलं खरंच वेळाला मोठा तलाव आहे. आणि पुन्हा त्या माशाला आणून यानं त्या आटणाऱ्या तळ्यात सोडलं. त्या माशानं सगळ्या माशांना सांगितलं, हा तलाव त्याच्याकडे पंख आहे. सगळ्या माशा मला अगोदर, मला अगोदर, मला अगोदर म्हणत होत्या. बगळ्यानं बरोबर नियम साधला, बगळ्यानं एकी एकीला घेतलं आणि बगळा बरोबर त्या तलावावर जायचा, त्या प्रत्येक माशीला तलाव दाखवायचा. आणि त्या माशीला वाटायचं हा हो गड्या, आता याच्यात राहिलं की आपल्याला काही टेन्शन नाही. पण ते तिथून लगेच बाहेर पडायचं, एका झाडावर आणून फांदीवर बसायचा बगळा त्या माशीला घेऊन, आणि त्या माशाला म्हणायचा, तू काय मूर्ख समजला का मला? तुला मी काय गुलाम दिसलो का नोकर दिसलो का तुमची सेवा करायला? का मला वेळ समजलं तुम्ही? का तुमची सेवा करून तिकडे तलावात नेऊन सोडू तुम्हाला? मी माझ्यासाठी ही युक्ती आखली, तुम्हाला कशाचा तलावात सोडतो, प्रत्येकाला खाऊन टाकतो. असं प्रत्येकाला सांगू सांगू त्या फांदीवर बसून तो तलाव दाखवायचा, फांदीवर बसायचा आणि प्रत्येक माशाला खायचा आणि काटे खाली जमा व्हायचे. काटे माहिती आहे ना तुम्हाला? असं करता करता सारे मागे संपलं. त्या तलावात खेकडा होता. मग या बगळ्याला चटक लागली होती. मग चटक लागली तर याला वाटलं बा आता खेकड्याला खाऊन पाहावं काय, कारण हा मोह लोभ हे लय डेंजर असते. आम्ही लहान होतो, आम्हाला ते लालची कुत्ता धडा होता, तुम्हाला होता ना? गावात भाकर भेटते त्याला, एका कुत्र्याला ती भाकर तोंडात पकडते, त्याला वाटते बा कोणी भेटते की काय मला, माझ्या भाकरीची आधी भाकर खाते की काय, म्हणून गावाच्या बाहेर निघून जावं असं वाटते त्याला. ती भाकर घेते पळते गावाच्या बाहेर. गावाच्या बाहेर एक नाला राहते, त्या नाल्यावर दमते उभं राहते, त्या त्याला दम लागते, खाली पाहते पाणी स्वच्छ राहते, त्या पाण्यात दुसरा कुत्रा त्याच्या तोंडात भाकर दिसते. याला वाटते आपल्या तोंडातली तर आपली आहे, तर त्याच्या तोंडात हिसकावून घेतली पाहिजे म्हणून हे तोंड उघडते कुत्र. ते कुत्र माणसाला कळत नाही, कुत्र्याला काय कळेल? यानं तोंड उघडलं की तोंडातली भाकर खाली पडते. आणि त्यामुळे त्या बगळ्याला हाव सुटली आणि बगळ्याला वाटलं बा आतापर्यंत मासे खाले, आता खेकडा खाऊन पाहू. खेकड्याला म्हणे सगळ्या माशांना सोडलं म्हणे तिकडे, जर तुझी इच्छा असेल तर तुला घेऊन जाऊ शकतो, माझी काय तशी अशी काही इच्छा नाही तुला घेऊन जाण्याची, पण उद्या तू म्हणायला नको का मला नेलच नाही. तर खेकड्याला वाटलं बा ठीक आहे, हरकत नाही, हा म्हणतेच आपण जाऊ. पण खेकडा जरा माशांपेक्षा हुशार होता. खेकड्याला वाटलं बा कसा विश्वास ठेवा याच्यावर, हे पिढ्या पिढ्या माशा पकडण्यासाठी तलावाच्या काठी किंवा नदी काठी उभं राहते, माशा खाते, आणि यानं कोणत्या कारणावरून यानं तलावात सोडला असेल, म्हणून याच्यावर काय विश्वास ठेवण्याचा अर्थ नाही. म्हणून बगळा म्हणे ठीक आहे, तुला घेऊन जातो, तुला तसंच पकडतो. तर खेकडा जरा हुशार होता, त्यानं हुशारी केली. खेकडा म्हणे बगळे दादा, मला जर तुम्ही असं पकडलं तर माझं शरीर आहे टणक, त्याच्यावर तुमची चोच घसरेल, मी खाली धपकून पडेल आणि मरेल. तर मग एक काम करू, हे आहे ना आमच्या नांग्या, त्या नांग्याने तुझी मान त्या अगोदर लांबच्या लांब आहे म्हणे, तर मी काय नाही आधार पकडतो म्हणे, असं मान तशी छोटीशीच आहे, माझी नांगी मोठी आहे म्हणते तो, तर अशी गर्दन पकडतो, तू घेऊन चल मला त्या तलावात काठावर सोड, जरा तू मोकळा मी मोकळा, तुझे आभार मानतो. बगळा आपल्या तंद्रीत होता, कारण भगवान बुद्ध म्हणाले मनुष्याला नशा चढत असते जेव्हा, तेव्हा माणसं तंद्रीत जात असतात. दारूची नशा असते की नाही, तशी लोभाची नशा असते ना, असते की नाही? लोभाची नशा असते, मोहाची नशा असते, द्वेषाची नशा असते, अहंकाराची नशा असते, आणि त्या नशेत गेले लोक डुबतात. जसे दारूच्या नशेत लोक डुबतात, तसे अहंकाराच्या, द्वेषाच्या, रागाच्या, लोभाच्या, द्वेषाच्या नशेमध्ये जे कोणी डुबतील ते नष्ट होतात बघा, संपतात. आणि त्यामुळे याला वाटलं की काही हरकत नाही, हे म्हणे धरा म्हणे माझ्या मानेला. त्या याला धरलं बा खेकड्यानं, खेकड्यानं धरलं, या खेकड्याला बी बगळ्यानं पूर्ण तलाव फिरून दाखवला तो दुसरीकडचा खरंच. आणि म्हणाला बघा हा तलाव आहे, आणि त्याला बरोबर त्याच फांदीवर आणलं जिथे यानं सगळ्या माश्या खाल्ल्या होत्या. आणि या खेकड्याला म्हणला तो की आता हे मूर्ख खेकड्या, तू पण महामूर्ख निघाला, त्या माश्या तर मूर्ख निघाल्या पण तूही मूर्ख निघाला. खेकडा म्हणाला कसं काय दादा, तुम्ही खाली पहा. तर खेकड्यानं खाली पाहिलं तर सगळ्या माशांचा सांगाडा, त्याचे काटे खाली त्याचा खत ढीग पडला होता. आणि बगळा हसू हसू त्याला सांगत होता, सगळ्या माशांना मी फसवलं आणि खाऊन टाकलं, आता तुझा नंबर आहे, मी पहिल्यांदा खेकडा खातोय.
तर खेकडा म्हणाला, अरे बगळ्या, तुला काय वाटलं का तूच हुशार आहेस का? तुझ्यापेक्षा मी हुशार आहे, तू महामूर्ख आहे. तर बगळा म्हणाला, कसं काय? तू तुझी गर्दन माझ्या नांगीमध्ये आहे, भले भले मातीचे ढिगारे मी कट करतो, कोणाचं बोट जर आलं तर कटकन काटू शकतो मी, तुझी मान तर लवचिक आहे. बगळा गयावया करायला लागला, खेकडे दादा सोडा मला. आता खेकडे दादाला राग आला होता, एक तर त्या बिचारा सगळ्या माशाला खाऊन टाकलं आणि मला म्हणे बा तू मूर्ख आहे, तुला खाऊन टाकतो. खेकडा म्हणे तुला सोडत नाही बिलकुल. पण पुन्हा बगळा म्हणे की तू बा विचार कर, तू जर मला तोडशील तर मी फांदीवर बसलेला आहे, तू इथून खाली पडशील आणि तू मरशील. तर मग तू एक काम करतो, तुला तू जर मला माफ करणार असेल तर तुला मी त्या तलावाच्या किनाऱ्यावर सोडतो आणि मग मी मोकळा तू मोकळा. खेकडा म्हणे ठीक आहे, हरकत नाही. पण खेकड्याला लय राग आला होता त्याचा, कारण एवढ्या माशांना मारलं ना अनाखाई. खेकडा म्हणे हरकत नाही, चल तलावाच्या किनाऱ्यावर जाऊ. आणि तलावाच्या किनाऱ्यावर नेलं. खेकडा बगळा म्हणे आता सोड मला. ठीक आहे, मग तू थांब आता खाली उभा राहा. बगळा जसाही उभा राहिला, खेकड्याने आपली नाणी कटकन एकावर एक मारली आणि बगळ्याची मान धडा वेगळी केली. बघा आता हा दृष्टांत आहे, याच्यातून लय अर्थ निघतात तुमच्या माहितीसाठी सांग. जीवनामध्ये कधी कोणाला कमजोर समजू नये, कधी कोणाला कमी समजू नये. सुनानं सासूला कमजोर समजू नये आणि सासूला सुनेला कमजोर समजू नये. बापाने लेकाला कमजोर समजू नये आणि लेकाने बापाला कमजोर समजू नये. कोणाच कोणाला कमजोर समजू नये. श्रीमंताने गरीबाला कमजोर समजू नये आणि गरीबाने श्रीमंताला कमजोर समजू नये. सत्ताधाऱ्यांनी सर्वसामान्यांना कमजोर समजू नये आणि सर्वसामान्यांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांना कमजोर समजू नये. कारण कोण कोणाचा गुरु कसा बनेल आणि कोण कोणाचा काटा कधी कसा काढेल आणि शेरा सव्वा शेर कोणत्या रूपात कधी कुठे कोणाला कसा लाभेल हे सांगता येत नाही. कारण या जगामध्ये ज्यांना वाटते ससा जिंकू शकतो त्यांचे म्हणणे खोटं ठरते आणि या जगात कासव जिंकू शकते हे कासवाने दाखवून दिलेलं आहे. खरं की खोटं?
आणि त्यामुळे बघा, कर्माचा सिद्धांत भगवंताने सांगितलेला आहे, कर्माचं फळ आहे. आणि त्यामुळे सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने वागलं पाहिजे, सर्वांशी मैत्रीच केली पाहिजे, धम्माचं आचरण केलं पाहिजे, माणसं जोडण्याचं काम केलं पाहिजे. त्यासाठी धार्मिकता आपल्यामध्ये असायला पाहिजे, सेवाभाव आपल्यामध्ये असायला पाहिजे, शील, चारित्र्य, नीतिमत्ता आपल्यात असायला पाहिजे. त्यासाठी आपल्या वाणीवर आपला संयम असायला पाहिजे, मनावर संयम असायला पाहिजे, शरीरावर संयम असायला पाहिजे. आपण माणसं जोडणाऱ्यांपैकी असलो पाहिजे, माणसं तोडणाऱ्यांपैकी नसलो पाहिजे. कारण आपण मरणधर्मी आहोत. मी राहणार नाही, तुम्ही राहणार नाही, कारण आपला पंजोबा पंजी कोणीच इथं नाही आहे का? म्हणून श्रीमंती येते जाते, सगळ्या गोष्टी येतात जातात, आपण परमनंट कायमस्वरूपी इथे राहणारे नाही. कोणतं तरी एक कारण निर्माण होते आणि आपण मरतो. आणि त्यामुळे चांगलं जगावं, चांगलं राहावं. सर्वांना जर आपल्याला जर आनंद पाहिजे, आपल्याला जर सुख पाहिजे, तर इतरांना सुख देऊ शकलो पाहिजे, इतरांना आनंद देऊ शकलो पाहिजे आपण. कारण जगाला आपण जे देतो आपल्या वाट्याला आज ना उद्या तेच येते, कारण पृथ्वी गोल आहे हे कधी पण लक्षात ठेवा. आणि म्हणून आजच्या या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या कौड गावामध्ये, या छोट्याशा खेडा गावामध्ये आपण ही 12वी धम्म परिषद घडवून आणली आहे. खरं तर आपलं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि वर्षानुवर्ष ही धम्म परिषदेची परंपरा अशीच चालू राहो. भिक्षू संघाला आपण बोलावत राहो, भिक्षू संघाकडून समाजाचं, गावाचं प्रबोधन आपण घडवत राहो. आणि आम्हाला इथे अध्यक्ष म्हणून आपण जे बहुमान दिला भिक्षू संघाने, खरं तर आमच्यापेक्षा ज्येष्ठ उपगुप्त भंतेजी, सत्यपाल भंतेजी असताना सुद्धा आम्ही अध्यक्ष म्हणून या परिषदेचा समारोप करतोय. म्हणजे तसं पाहिलं तर म्हणजे आमच्या तत्वाला धरून काय बरोबर वाटत नाही, पण भंतेजींचंही मोठं मन आहे. भंतेजींच्या तालमीमध्ये आम्ही मोठे मोठे होत आहोत. आता म्हणजे काय मोठे झालो असा काही विषय नाही आहे, पण मोठमोठे होत आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना सरते शेवटी मी सूचना करेल, आपलं जे चॅनल आहे ग्रेट हॅपीनेस, तुम्हा सर्वांकडे मोबाईल असतीलच आताही, कारण बरेच लोक, मी आता बसलो होतो बऱ्याच वेळचा, तर काय काय बोर होते बापा, तर ते मोबाईल मध्ये व्हॉट्सअप, युट्यूब काय काय चेक करत होते. तर तुमच्याकडे मोबाईल असतील तर प्रत्येकाने मोबाईल काढा, त्याच्यात युट्यूब असेल, त्या युट्यूब मध्ये वरती सर्च म्हणून आहे, त्याच्यावरती ग्रेट हॅपीनेस असं सर्च करा, आपलं चॅनल दिसेल, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला नोटिफिकेशन ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तुम्हाला आपले प्रवचन टाकल्यावरती येत राहतील. ते प्रवचन घरात टीव्हीवरती मोबाईल कनेक्ट करा किंवा मोबाईलवरती लावा. सगळ्या परिवारासाठी प्रवचन असतात, सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी बुद्धाची वाणी आहे. ते प्रवचन घरातल्या लोकांनाही ऐका आणि इतरांनाही पाठवत राहा, व्हॉट्सअपवरती पण शेअर करत राहा. ही एक सूचना तुम्हा सर्वांना देतो आहे आणि माझ्या शब्दांना इथे मी पूर्ण विराम देतो आहे.
साधु साधु साधु.
भवतु सब Maṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. एक सूचना आहे, दिनांक 13 व 14 जानेवारीला महाविहार बावरीनगर, दाभड, नांदेड या ठिकाणी 38वी धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तेव्हा आपण सर्वांनी त्या परिषदेमध्ये सहभागी होऊन धम्मदेशनेने लाभान्वित व्हावे. पूर्णेलाही 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला धम्म परिषद असते, त्याही परिषदेमध्ये आपण सहभागी होऊन धम्मदेशनेने लाभान्वित व्हावे.